Sandipan Bhumre.
हे तिन्ही अनपढ़ लोक आहे.
इम्तियाज जलील साहेब.
Sandipan Bhumre माझ्या गावचा आहे ते, माझ्या सासून सांभाळलेलं आहे त्याला.
इम्तियाज जलील. इम्तियाज जलील साहब.
हिंदुत्व हिंदुत्व बोलते, हिंदुत्व के लिए कोई आगे नहीं.
लोकसभेचा जो आहे रणसंग्राम सुरू आहे, पण आपण जर राज्यामध्ये पाहिला आपण तर देशभरामध्ये आम्ही सध्या उभा आहे छत्रपती संभाजीनगर शहरामधील असलेले जाधव मंडी या ठिकाणी. अ, शहर जिल्ह्यातून जे आहेत अ, व्यापारी असतील, गिराईक असतील, या ठिकाणी अ, हे सगळं अ, अ, भाजी मंडीमध्ये साहित्य विकास घेण्यासाठी येत असतात. मात्र आपण या ठिकाणी बघूया नेमकं छत्रपती संभाजी शहर अ, नगर शहरातील अ, लोकसभेसाठी आता कोण नेमकं अ, कोण बाजी मारेल, आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न. काय वाटतं काका, काय काय सांगाल, को- कोण बाजी मारेल असं वाटतं? कोणता खासदार चांगला सक्षम आहे?
चांगला खासदार म्हणजे इम्तियाज जलील आहे. सारे अ, विकास करणारा माणूस आहे आणि उद्या ते घोटाळा झाला ना बँकेचा, आदर्श घोटाळा, त्यांनी ते लोकांना पैसे देऊन टाकले.
पण त्यांनी पाच वर्षामध्ये कोणताच विकास केला नाही असं थेट असं.
नाही नाही, विकास केला ना, रोडाचे कामे केले, पाणीचं काम केले, सारं चांगलं काम केले साहेब.
काय सांगाल, चंद्रकांत खैरे अ, लोकसभेच्या रिंगणामध्ये आहे, अ, भुमरे सुद्धा आहेत, अफसर खान सुद्धा वंचित कडून आहेत. काय वाटतं, कोण असा खासदार आहे की जो श- शहर जिल्ह्याचा विकास होईल निवडून जर आले तर?
हे तिन्ही अनपढ़ लोक आहे. हे जे मुद्दा जे संसदमध्ये उठाना इम्तियाज जलील आहे, ते कसं आहे, सर्वत्र लोकांचं काम करणार माणूस आहे. हे हे खैरे साहेब अनपढ आहे, भुमरे साहेब अनपढ आहे आणि ते ते तिसरा वंचितचा बी अनपढच आहे.
बरोबर.
त्याला काय येतं?
बरोबर. पण ते असं म्हणतात गेल्या पाच वर्षामध्ये इम्तियाज जलील यांनी काहीच विकास कामं नाही केली असं ते सांगितलं, त्याचे आरोपच काय?
कोणी कोणी काम करत नाही. खासदार किती बी आले ना, विकास कोणाचे होतच नाही.
मोदी म्हणतात की अबकी बार चार चारसो पार असं त्यांचे स्वप्न, त्यांचा एक त्यांना असा हाच मुद्दा घेऊन ते सध्या पुढे आलेत. काय वाटतं, देशभरामध्ये जर विकास झालाय असं वाटतंय का?
मोदी साहेबनं केला, अर्धा विकास केला, पण कसं आहे का मोदी साहेबचं जरा खरं वाटू नाही राहिला. ते चारशे पार म्हणून राहिला, पण दोनशे पार होणार.
इम्तियाज जलील साहेब.
इम्तियाज जलील साहेब होईल, पण ते सांगतात त्यांना पाच वर्षामध्ये काहीच कामं नाही केली असं थेट आरोप.
हा. होय. भरपूर काम केलं ना, कोण म्हणतं काम केलं नाही?
काय वाटतं, कोण अं, आपल्या अं, शहर जिल्ह्याचा खासदार व्हावा असं वाटतं?
Sandipan Bhumre.
Sandipan Bhumre.
हा.
बरोबर आहे, पण का का संदीपान भुमरेच का बरं? संदीपान भुमरेच का?
माझ्या गावचा आहे ते, मी पाचवडची आहे.
तुम्ही पाचूरच्या म्हणून का?
हा.
पण ते चंद्रकांत खैरे म्हणतात त्यांनी निश्चित दारूची दुकानं उघडलेत.
आणि त्यानं काय केलेलं आहे चंद्रकांत खैर्यात? काहीच नाही केलं.
काहीच नाही केलं.
पाणी नाही, चाळीस रुपये ड्रम पाणी घेतो आम्ही.
हं.
पाणी तर पाहिजे ना.
भुमरे तर त्या धरणापासले, धरणाच्या गावाचे आहेत ना, मग पाणी तुम्हाला कसं काय नाही एवढं?
येई नाही तर नाही का येईना, पण माझ्या गावचा आहे तो.
माझ्या गावचा आहे म्हणून.
हा, माझ्या सासून सांभाळलेलं आहे त्याला.
चांगलं जे काम केलेलं आहे जनता त्यालाच करणार आहे.
चा- चांगलं काम जे केले त्यांना सुद्धा. बाबा नमस्कार, कुठून आलात?
नमस्कार. टीव्ही सेंटर एम टू.
बरं, काय वाटतं आता लोकसभेमध्ये चंद्रकांत खैरे उभा आहेत, sandipan bhumre उभा आहेत, एकीकडे अफसर खान सुद्धा आहे, अ, इम्तियाज जलील सुद्धा आहे. तर काय वाटतं, कोण असा खासदार व्हावा की ज्याने शहर जिल्ह्याचा विकास होईल?
जनतेने जनतेसाठी लढणार इम्तियाज जलील साहेब होना. जो बैंक में आदर्श पत संस्था में घोटाला किया है वो सब उन्होंने ओपन किया है, सब गरीबों के लिए वो आगे आए.
बा- क- कोई नहीं आया. ये खाली आप हिंदू तो हिंदू तो बोलते, हिंदुत्व के लिए कोई आगे नहीं आया, लेकिन वही एक आदमी जो लोगों के पत संस्थे में पैसे अटके, उसके लिए वो अकेला झगड़ा है.
बरोबर आहे, पण असं सांगितलं जात आहे की बाबा इम्तियाज जलील यांनी पाच वर्षात कोणतंच विकास काम नाही केलं म्हणून.
नाही, असं नाही बा, यांनीच काय केलं?
हा.
त्यांना विचारता, यांनी काय केलं इतके दिवस? हा.
नाही, सध्या तर सगळ्यांमध्ये फार चुरस चालू आहे, त्यामुळे सध्या चित्र काही स्पष्ट सांगता येत नाही.
तर तुम्हाला काय वाटतं की बाबा हा जर आला समजा खासदार तर आपल्या शहर जिल्ह्याचा विकास होईल? अं, चंद्रकांत खैरेंना वीस वर्ष सत्ता भोगलेली आहे, पाच वर्ष अं, इम्तियाज जलील यांनी भोगली, आता पालकमंत्री सध्या अं, लोकसभेसाठी उभा आहेत. काय वाटतं यापैकी कोण आला तर निवडून, म्हणजे निवडून आला तर शहर जिल्ह्याचा विकास होईल?
नाही, तसं आज नाही सांगते, कारण कोणी आलं तर आपल्या शहराचा विकास होणं महत्वाचं आहे.
काय शहराचे कोणते म- शहर जिल्ह्याचे कोणते महत्वाचे मुद्दे वाटतात?
मेन सगळ्यात प्रश्न मोठा तर पाण्याचा आहे. आपल्याला पिण्याच्या पाण्याचा फार मोठा प्रश्न आहे, तो सॉल्व्ह झाला बाकी प्रश्न ऑटोमॅटिक बरेचसे सुटतात पाण्यामुळे.
अजून काय वाटतं कोणते महत्वाचे मुद्दे असतात?
यामध्ये मेन आपली जी एम I D C आहे, एम I D C मध्ये काही जर अजून उद्योगधंदे वाढले, कंपन्या आल्या, आपला रोजगार मिळेल आणि त्यामध्ये मराठवाड्याची चांगली हे होईल आपली.
बरं बरं मोदी सरकार म्हणते आम्ही सगळे विकास कामं केली, ते म्हणजे विकास विकास झाला असं म्हणता येईल का?
हो, विकास तर झालेलाच आहे.
विरोधक म्हणतात की महागाई फार अं, वाढून ठेवलेली, दोन हजार चौदा गॅस जो होता हा मोठ्या प्रमाणात सध्याला वाढलेला आहे.
हे बघा, आता जीडीपी रेट दिवसेंदिवस वाढतोच आहे, त्यामुळे महागाई वाढणार आहे. सर्वच गोष्टीत महागाई वाढलीच आहे ना. पण एकोणीसशे पन्नास पासून आतापर्यंत महागाई वाढतच आली ना.
काय वाटतं मग राहुल गांधी किंवा नरेंद्र मोदी?
ते सांगू शकत नाही सध्या.
इम्तियाज जलील.
का बरं इम्तियाज जलीलच का?
कामा कामा करे उन्होंने बहुत.
कोणते कोणते काम आहे?
और मेरे साथ चलो तुम aurangabad के हर गली में आपको चल के उनकी एक पार्टी खड़ी हुई है.
चंद्रकांत खैरे बोलते मेरे गाड़ी में बैठो, मैं तुमको मैं, मैंने क्या विकास काम के दिखा दे.
तो मेरे साथ चलो ना, क्रांति चौक पे जाएंगे तो देखिए चार सौ बेड का हॉस्पिटल बन रहा है. क्या क्या किने करा सब इम्तियाज इम्तियाज साहब ने मेहनत करे उसकी, किने करा और कौन आया था वो वहाँ पे करने को?
हाँ. हाँ, हाँ. अजून कोणते अजून अजून काय वाटतं की अजून कोणते म- मत हा.
विद्यापीठ है, विद्यापीठ सौ करोड़ में मंजूर करे उन्होंने, सौ करोड़ रुपए.
विद्यापीठ
हाँ, विद्यापीठ अपनी
कौन सा अपने ये अपना हाँ हाँ
aurangabad नहीं मालूम है क्या? वो सौ करोड़ में निधि लाए उन्होंने वहाँ से.
सौ करोड निधी आहे, बरोबर आहे.
हाँ,
<clears throat> सौ करोड निधी आहे. आता तुमचं मत समजा इम्तियाज जलीलच.
सौ टक्के, सौ टक्के डायरेक्ट.
सौ टक्के इम्तियाज जलील. काका काका कुठून आलात? कुठून आलात?
जाधववाडीतून.
जाधववाडीतून. काय वाटतं कोण आपल्या छत्रपती संभाजीनगरचा खासदार?
आता शिवसेनेचाच व्हायला पाहिजे.
शिवसेना. कोणती शिवसेना पण?
हा, धनुष्यबाण.
शिवसेना कोणती पण?
धनुष्यबाण.
धनुष्यबाण. हा, धनुष्यबाणाचे सध्याचे उमेदवार कोणी माहिती आहे का?
नाही, अजून तर नाहीये.
अजून माहित नाही. सध्याचे आपले पालकमंत्री जे आहेत ना sandipan bhumare, हे महायुतीचे उमेदवार आहेत.
हा,
ते धनुष्यबाण त्याचं चिन्ह ते शिवसेना त्यांच्याकडे आहे, शिंदे गटाचे.
अच्छा, शिंदे गटाला
शिंदे गटाचे. अं, का बरं शिव- धनुष्यबाणच का बरं?
धनुष्यबाणच पाहिजे.
धनुष्यबाणच पाहिजे. बरं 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 धनुष्यबाणच पाहिजे असं ते सांगले जात आहेत. दादा काय नाव तुमचं?
माझं नाव आरिफ.
अं, अरे भैया, काय वाटतं को- कोण आपल्या अं, शहर जिल्ह्याचा खासदार व्हायला पाहिजे?
इम्तियाज जलील साहेब.
इम्तियाज जलीलच का बरं?
त्यांनं काम चांगलं करू राहिले, काही जात बीत काय नाही करू राहिले, काम एकदम चांगलं होऊ राहिले त्यांचं, त्यांचे वार्डमध्ये.
बरोबर. चंद्रकांत खैरे मध्ये इम्तियाज जलील होतो, अ, पाच वर्ष खासदार होते तर दोन दंगली झाल्या.
नाही, ते ते खैरे काय कामच नाही करत होते ना, खैरे साहेब काही काम नाही करत होते.